ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रक्षा विसर्जन पाण्यात न करता रक्षेत केले वृक्षारोपण. रेठरे वारणा येथील भोसले कुटुंबियांचा आदर्श उपक्रम. रेठरे वारणा तालुका शाहूवाडी येथे सौ सुमन यशवंतराव भोसले यांचे दीर्घ आजाराने देहावसान झालं. समाजामध्ये एक आदर्शवत कुटुंब असणाऱ्या भोसले कुटुंबियांनी रक्षा विसर्जन कार्यक्रमावेळी मातोश्रीची आठवण राहावी यासाठी पारंपरिक पद्धतीला फाटा देत आगळा वेगळा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. सदरची रक्षा नदीमध्ये विसर्जित न करता ती त्यांनी आपल्या शेतामध्ये काढलेल्या एका खड्ड्यांमध्ये टाकून त्यावर एक झाड लावून त्याला जगवण्याचा निर्णय घेतलाय.
पर्यावरण रक्षण व जागृतीसाठी तसेच नदीचं होणारे प्रदूषण थांबावं यासाठी एक आदर्शवत पाऊल उचललं गेलं आहे. त्यांचे चिरंजीव विजय भोसले आणि भरतराज भोसले यांनी प्रेरणादायी व स्तुत्य उपक्रम राबवून समाजात जागृती निर्माण करण्यासाठी घेतलेल्या निर्णयाचे सर्व स्तरातून कौतुक व स्वागत केलं जात आहे. भविष्यात समाजातील प्रत्येक घटकाने सदरचा उपक्रम राबवला तर नदी प्रदूषण आणि पर्यावरण जतन आणि संगोपन करता येईल. प्रत्येक नागरिकाने पुढाकार घेऊन सदर उपक्रम या पुढील काळामध्ये राबवावा. अशा प्रकारचा उपक्रम आपण राबवला तर निश्चितच पर्यावरणाला हातभार लागेल आणि आपण आपली पृथ्वी वाचवून सर्व मानवजात सुखी राहील. भोसले कुटुंबियांनी राबवलेला हा उपक्रम खऱ्या अर्थाने त्यांच्या मातोश्रींच्या पवित्र स्मृतीस श्रद्धांजली अर्पण करणारा आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.